आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या अर्जेंटिना दौऱ्यावर पोहोचलेत. पंतप्रधान झाल्यानंतर मोदींचा हा अर्जेंटिनाचा दुसरा दौरा आहे. तर भारत आणि अर्जेंटिना यांच्यात संरक्षण, शेती, ऊर्जा, अणुसहकार्य, व्यापार आणि गुंतवणूक यावर चर्चा होणार आहे. अमेरिकेतील टेक्सास राज्यात काल मुसळधार पावसामुळे ग्वाडालूप नदीला आलेल्या पुरात चोवीस जणांचा मृत्यू झाला आणि तेवीस मुली बेपत्ता झाल्या. स्थानिक अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार बचाव पथकं अजूनही बेपत्ता लोकांचा शोध घेत आहेत. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री आणि पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांनी म्हटलंय की पाकिस्तानला जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझर कुठे आहे हे माहीत नाहीये. जर भारताने अझर पाकिस्तानात असल्याची माहिती दिली तर पाकिस्तान त्याला अटक करण्यास आनंदी होईल. मेक्सिको सिटीच्या अनेक भागात पर्यटन आणि सौम्यकरणाविरुद्ध निदर्शनं झाली आहेत. कॉन्डेसा आणि रोमासारख्या पर्यटन क्षेत्रात शांतता सुरू झालेले निदर्शनं नंतर हिंसक झाली. काही मुखवटा घातलेल्या निदर्शकांनी अनेक दुकानांमध्ये लूटमार देखील केल्याचं समजतंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चार जुलै रोजी कर आणि खर्च कमी करण्यासाठी बिग ब्युटिफुल विधेयकावर स्वाक्षरी केली आहे. तर या विधेयकामुळे आता हे विधेयक कायद्यात रूपांतरित झालंय. इटलीची राजधानी रोममधील पेट्रोल पंप आणि गॅस डेपोमध्ये मोठा स्फोट झालाय. या अपघातात एकवीस जण जखमी झालेत. स्फोटानंतर आकाशात आगीचा एक मोठा गोळा देखील दिसल्याचं समजतंय. लालू यादव हे तेराव्यांदा राजदचे राष्ट्रीय अध्यक्ष बनलेत. आज पाटणा येथील बाबू सभागृहात झालेल्या राजदच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत ही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल त्यांच्या प्रमुख कर आणि खर्च विधेयकावर स्वाक्षरी केली आहे, ज्यामुळे व्हाईट हाऊसच्या स्वातंत्र्य दिनाच्या भव्य समारंभाची सुरुवातच झाली आहे, ज्यामध्ये एका स्टेल्थ बॉम्बर विमानाने उड्डाण देखील केलंय. निपटॉक आणि चार्म्ड सारख्या लोकप्रिय मालिकांमधील भूमिकांसाठी प्रसिद्ध असलेले ऑस्ट्रेलियन अभिनेता जुलियन मॅकमोहन यांचं वयाच्या छप्पनव्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या पत्नीने सांगितलंय की अभिनेत्याचा फ्लोरिडातील क्लिअर वॉटर येथे निधन झालंय.
अमेरिकेने मांडलेल्या नवीन गाझा युद्धबंदी आणि ओलिसांच्या सुटकेच्या कराराच्या नवीनतम प्रस्तावावर माध्यमांना सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं हमासने म्हटलंय. वाटाघाटीच्या फेरीत त्वरित प्रवेश करण्यास गंभीरपणे तयार आहेत, परंतु प्रस्तावाच्या अटी स्वीकारतील की नाही याची पुष्टी केलेली नाहीये. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा फायदा घेऊन भारत या प्रदेशातील शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय. तर भारत कोणत्याही चेतावणीशिवाय पाकिस्तान विरुद्ध शत्रुत्व दाखवतोय, जे अत्यंत बेजबाबदार आणि धोकादायक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्रिनिदाद आणि टोबॅगोचा सर्वोच्च नागरी सन्मान the Order of the Republican of Trinidad and Tobago प्रदान करण्यात आला. ही कामगिरी अनोखी ऐतिहासिक ठरली असून हा सन्मान मिळवणारे ते पहिले परदेशी बनले आहेत. गेल्या दोन आठवड्यात जपानमध्ये हजारहून अधिक भूकंप झालेत, ज्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान एका मंगा कॉमिक बुकने आणखी घबराट पसरवली आहे, ज्यामध्ये आज म्हणजे पाच जुलै हा दिवस विनाशाचा दिवस असून असं वर्णन करण्यात आलंय. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यात फरार घोषित नीरव मोदीचा भाऊ निहाल मोदी याला अमेरिकेत अटक करण्यात आली. अमेरिकेतील अधिकाऱ्यांनी भारत सरकारला ही माहिती दिली आहे. भारत आणि पाकिस्तान लवकरच क्रिकेटच्या मैदानावर एकमेकांशी भिडणार आहेत. या दोन्ही संघांमधील सामना हा वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड स्पर्धेत होणार आहे. तर या स्पर्धेचा दुसरा हंगाम अठरा जुलैपासून सुरू होणार असून या स्पर्धा इंग्लंडमध्ये आयोजित केल्या जाणार आहेत. तर या बातमीचा आपण टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज अनकट.